नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये बरेच शेतकरी काय करतात की आपल्या गायी विकायला काढतात. त्याचं दोन कारण आहेत मित्रांनो महत्त्वाची. तर मित्रांनो, एक कारण काय आहे की चारा टंचाई, की चाऱ्याची कमतरता असल्यामुळे आपल्या गायी विकायला काढतात. आणि दुसरं मेजर कारण आहे की गायी हिटवर येत नाही त्या आणि गायी गाभण राहत नाही त्या, यामुळे आपल्या गायी शेतकरी विकायला काढतात. तर दुसरं कारण मित्रांनो, हा खूप मेजर कारण आहे. मित्रांनो, अशा टायमिंगला जर आपण गाईला गाई जर विकायला काढली तर आपली गाई फक्त वीस ते पंचवीस हजारात विकली जाते. पण मित्रांनो, या दोन महिन्यात तुम्हाला एकच गोष्ट सांगतो काय करायची, गाई पन्नास टक्के गाई गाभण राहत नाही त्या किंवा गाई हिटवर येत नाही त्या. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कारण मित्रांनो उष्णतेमुळे गाई हिटवर येत नाही त्या आणि जरी आल्या तरी राहण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं मित्रांनो. यामुळे काय करायचं, या दोन महिन्यामध्ये साधारणतः एप्रिल आणि मेमध्ये मित्रांनो काय करायचं की आपल्या गायीमध्ये कशाची कमतरता आहे याकडे लक्ष द्यायचं. म्हणजे काय, आपली गाय जर घाण टाकत असेल तर पिशवी साफ करून घेणे, आणि जर मिनरल मिक्सचरची कमतरता वाटत असेल, म्हणजे गाय जर थोडीशी कमजोर असेल तर मिनरल मिक्सचर चालू करू चालू करायचं, कॅल्शियम चालू करायचं किंवा फॉस्फरसची ट्रीटमेंट आपल्या गायींवरती करायची. जेणेकरून काय होतं की ज्या टायमिंगला आपला पाऊस चालू होतो जून जुलैमध्ये, त्या टायमिंगला आपली गाय हिटवर आली पाहिजे. असं नाही की असं थांबवून उपयोग नाही मित्रांनो की आता आपण. तर मित्रांनो काय करायचं की वेळ वाया घालवायचा नाही, म्हणजे हे दोन महिने आहेत ना ह्याचा फायदा करून घ्यायचा आपण. कधी पण वेळ वाया घालवायचा नाही, ह्या दोन महिन्याचा फायदा करून घ्यायचा. काय फायदा करायचा की आपल्या गायीमध्ये जी कमतरता आहे ती कंप्लीट करून घ्यायची, जेणेकरून पुढचे जे दोन महिने आपले वाया जाणार आहे ती म्हणजे कुठलं जून जुलै किंवा ऑगस्ट महिना जो वाया जाणार आहे तो आपण वाया घालवायचा नाही. त्या दिवसात आपली गाय लागून निघली पाहिजे हे टार्गेट ठेवायचं आपण, लक्षात ठेवायचं. यामुळे काय होतं, आपला वेळ वाया जात नाही, आपला पैसाही व्यवस्थितपणे राहतो आणि आपला दूधधंदा तोट्यात जात नाही मित्रांनो. त्यामुळे उन्हाळ्याचा हा फायदा करून घ्यायचा. दोन महिन्यात गाई विकायला वगैरे काय काढायच्या नाही त्या. जर गाय हिटवर येत असेल तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो, राहत नसेल तर तो फक्त उन्हामुळे गाई राहण्याचं प्रमाण राहतं. त्यामुळे काय करायचं, ज्या टायमिंगला पाऊस पडतो त्या टायमिंगला गाई भरण्याचं चान्सेस ठेवायचं. कारण मित्रांनो अशा टायमिंगला काय होतं, गाई राहण्याचं प्रमाण वाढतं, कारण वातावरणामध्ये वातावरण हे थंड झालेलं असतं त्या टायमिंगला. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवायचं की उन्हाळ्यामध्ये गाई विकायला काढायच्या नाही त्या. उन्हाळ्यामध्ये आपल्या गायींमध्ये जी कमतरता आहे ती कंप्लीट करण्याकडे आपण जास्त टार्गेट ठेवायचं मित्रांनो, की आपल्या गाई म्हणजे आपल्या गायींमध्ये कमतरता कशामध्ये आहे, म्हणजे मिनरल मिक्सचरची कमतरता आहे की दुसरं गायीमध्ये गाईची पिशवी वगैरे खराब आहे का, याकडे आपण लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. त्यामुळं लक्षात ठेवा की गाई विकायच्या भानगडीत पडू नका, कारण मित्रांनो परत गायींच्या किमती वाढतात आणि त्या टायमिंगला आपल्याला गाई घेणं परवडत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.